अच्छा, काय चाललंय सासूनच का इकडं सुनच कारभारनी काय चाललंय?
सारखं
झाले का आता भाकरी करून?
होय का? संध्याकाळचा स्वयंपाक किती वाजले आता?
हो. आता आठ.
होय मला का.
हो.
आणि इकडं सासूनी म्हणजे आईनी स्वामीनी घेतलं. स्वामीनी, ए स्वामीनी, हो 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 स्वामीनी.
ए बघ वर बघ,
बक्के आय म्हणते बक्के, आई दम टाकती काय तिला ला का?
वर बघ, वर बघ.
अगं ते लगुड निसटलं. काय ग मग कारभारी?
काय नाही, झाले ना भाकरी, अंड्याच कालवण केल्या, चिवडा करायचा, लाडू झालं.
I I I I लाडू आज दीपावलीचा लाडू तशी झालं तुमचं होय?
हा. मग काय.
होय का?
आता दिपाळी काय झाली माहित हाय की अजून
आज लागा
हा, अजून उद्याचे दिवस आहेत की.
उद्या
आज पाडवा असेल.
हो हो.
पाडव्याचं स्पेशल काय आहे का नाही?
मला काय तांब्या भरून देते का ग? काय आणता पाडव्यात स्पेशल? करायची होती गाडी एखादी खरेदी.
आयला तसं नाही खायला ना म्हणत, खायला जेवाय म्हणतो मी. ये सोरा बाजू.
जेवायला काय असते आता? उद्या करायला मग उद्या पण गुरुवार आहे, नाही तर केलं असतं उद्या भाऊबीजेला.
काय
मटण टाका.
मग आता काय केलं या?
हळू खाली वाकून होत, खाली होतो ना.
आता काय स्पेशल बनवलं का नाही?
आता बनवलं की अंड्याचं कालवण.
होय का?
तुम्हाला कोंबडी कापा तर ना ग.
बर. हा साहेब बघा ह्यांचं कोंबडी लय नेट आहे आणि आपल्याला म्हणते ती कोंबडी कापताय तुम्ही, लक्ष्मीपूजन तुम्हाला का ना बाबी पाडवा का ना?
काय तर दिवाळीत कापत नाही की. आता माणसं देवाला यात्रा करते ती या.
लक्ष्मीची लक्ष्मीपूजन होती का नाही?
हो का, लक्ष्मीपूजन अजून यात्रा होती.
आणि त्याचं मटण आलत. हे बघ काय चाललंय ह्यांचं, कुस्ती चालली. ओ ओ श, श, आय खेळव की तिला. आईला आमच्या पोरं खेळवायला त्या. ओ ओ स्वामिनी, हो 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 कोण आहे? हो हो बघा तोंड तिला भूक लागली काय?
जेवा मग किती लायांची भाजी, मिरची भाजती, लाया भाजती.
भूक लागली,
हो, द्यायची द्यायची द्यायची.
झोपायचंय तिला.
जरा भाकरी भाजा एवढी.
हो की मग.
हं? आव आव.
कशात पण शावच ठेवलं या? हा, खायला द्यायला
कशाला ती का डब्यात पिठाच्या
ह्या वय.
चला घ्या जेवायला, मस्त की जेवण करूया आता.
हो खालच्या.
तिला घ्यायचंय की मला.
डिंबो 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 बुवाचा मारतोय उडी. डपक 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 डपक.
ए झालं का मग? काय करते आता?
झालं. ताईला शेव देते.
आणि ती काय घेतली खाली पायात काय तुझी ते
चिवडा परसा चिवडा आहे दगडी पोळी.
चिवडा अजून बनवला नाही का तुम्ही? हा हा, शेव ठेवली होय तिखटाची कशी
ए धरा मग अं, चिवडा खा.
मिठाच्या नाही, पुरीला देते.
तिला पाजावायच पाजावायच पाजावायच.
बुक कसं झालाय?
ताईची आपल्याला एक दुसरी ताईला केली जाईल.